राज्यात महिलांना मुख्यमंत्र्यांकडून मान सन्मान दिला जातोय. मात्र राहाता शहरातील जितेंद्र Nx या कपड्याच्या दालनात भारती घोडके या गेल्या तीन वर्षापासून कामकाज करत होत्या. मात्र त्याच महिलेला दुकानदार मालकाच्या मुलाकडून मारून टाकण्याची धमकी दिली जाते. भारती जितेंद्र Nx यांच्या नवीन कपड्याच्या दुकानात गेल्या पाच महिन्यापासून कामकाज करत होत्या. मात्र सार्थक चोरडिया यांचे त्यांच्या दुकानातील एका महिलेशी संबंध असल्याने भारती यांनी सांगितले. सार्थक यांचे त्यांच्या दुकानातील महिलेशी संबंध असल्याने त्यांचे अफेअर व किस्से बाहेर जाऊ लागले आणि त्याचा आरोप त्याने भारती यांच्यावरती घेतला आणि तू सगळीकडे सांगते, मला भेटणारे शरीर सुख आता मी तुझ्याकडून घेणार, तसेच पैशाच्या जीवावर जीवे मारण्याची धमकी सार्थकने दिली. या सर्व घटनेला कंटाळून भारती यांनी आत्महत्या करण्याचे ठरवले असता तिच्या भावांनी तिला पाहिले आणि आत्महत्या करण्यापासून थांबवून काय त्रास आहे असे भारतीला विचारले असता तिने सर्व घटना भावाला सांगितली. त्यानंतर आकाश जगताप, छोटू बोरगे, सचिन बोरगे आणि भारती हे जितेंद्र वुमेन्स या कपड्याच्या दुकानात सार्थक चोरडियाला समजून सांगण्यास गेले असता सार्थक यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर सार्थक याने लांबेश चोरडिया, जिनेश चोरडिया, निलेश चोरडिया, कमलेश चोरडिया यांना बोलवून घेऊन सचिन बोरगे, छोटू बोरगे, आकाश जगताप यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असता त्या मारहाणीत त्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्या सर्वांना शिर्डी येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले असून भारती यांच्या भावाला गंभीर स्वरूपाची मार लागल्याने त्यांचा हात फ्रॅक्चर झाला असून त्याला डॉक्टरांनी ऑपरेशन करण्यास सांगितले. सदर घटनेमध्ये सार्थक चोरडिया, जिनेश चोरडिया, कमलेश चोरडिया, निलेश चोरडिया, लांबेश चोरडिया यांच्यावर ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल केला आहे. तसेच भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणनव्वद उपकलम दोन, एकशे एक्क्याण्णव उपकलम दोन, एकशे नव्वद, एकशे पंधरा उपकलम दोन, तीनशे बावन्न, अनुसूचित जाती जमाती तीन उपकलम एक आर अनुसूचित जाती जमाती तीन उपकलम एक अशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महिलांची इज्जत न करणाऱ्या आणि कामाला असणाऱ्या महिलांवर वाईट नजर टाकणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा देण्याची मागणी शिर्डी येथील माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी बोलताना केली आहे. न्यूज सेव्हन्टीसाठी अजय जाधव, राहता.
अ, तू कुठं अ, जॉबला होती आणि नेमकं काय प्रकार त्या ठिकाणी घडला, काय सांगाल त्याविषयी?
का मला त्याने कॉल केला, कॉल सार्थक चोरडिया यांनी मला कॉल केला.
कोणी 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 कॉल?
कॉल केल्यानंतर त्यांनी मला धम त्यांनी आधी मला ह्यो प्रश्न केला का तुम्ही दुकानात काय काड्या करताय?
हं.
मग मी बोलले काय काड्या? म्हणे जसं काही तुम्हाला माहितीच नाही. पण मला जी गोष्ट माहितीच नाही त्यांनी आरोप लावला माझ्यावर का तुम्हाला माहिती म्हणे तुम्ही येड्याचं सोंग घेताय. म्हणलं मला माहीत नाही, मी माझ्या दोन मुलांची शपथ घेतली तरी त्याला विश्वास पटत नव्हता. तो बोलला तुमचं जर त्याच्यात नाव आलं तर तुमचं कांड होईल. मी कमलेश म्हणजे त्यांचा चुलता, त्यांचं नाव घेऊन मला धमकी दिली. त्यांच्या समोर जर तुमचं नाव जर आलं मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला मी मारीन आणि तुम्ही जर आता काम सोडलं. मी त्याला बोलले माझं जर चुकत असेल म्हणजे माझी जर चुकीच नाही त्याच्यात तर मी काम सोडते. तो बोलला काम सोडायचं नाही, तुम्ही जर चुकी केली नाही तर काम नका सोडू. म्हणून मी काम सोडलं नाही. तर त्यांनी थिरडी लावली दुकानामध्ये का मी कोणाला काही सांगते, मी नव्हते सांगत तरी कोणाला त्याला कोणीतरी सांगायचं का मी त्याच्याविषयी कोणाला तरी सांगते बा.
एक्स वाय झेड कुणी असन, माझे विषय त्याच्या मनात आहे ना कोणतरी कानं भरत होतं आणि त्याने मला डायरेक्ट धमकी दिली का तुम्हाला मी मारून टाकन तुमचं जर नाव आलं
नाही, काय नेमकं काय कारण होतं? का धमकी का दिली देण्यात आली म्हणजे?
का त्या म्हणजे तुम्ही हे करताय, म्हणजे याला खेळ तुम्ही करताय म्हणजे त्याचा मॅटर जो तिच्या त्याच्या आयुष्यात जी कोणी व्यक्ती असेल त्याचा मॅटर मी त्याच्या घरी सांगते किंवा ति त्या तिच्या नवऱ्याला सांगते किंवा मग घरी कोणाला तरी सांगते, हे तो मला बोलला.
कशाला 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 खेळ? हां. हं.
म्हणून तो मला असं बोलला की तुमचं नाव आलं तर मी तुम्हाला सोडणार नाही.
हं.
मला माझं नाव येत असेल तर मी काम सोडते, मला काम सोडायला नाही लावलं.
कुठं कामाला होता तुम्ही?
मी जितेंद्र Nx कामाला होते. त्यांनी आधी वुमेन्सला होते, वुमेन्सवरून जितेंद्रमध्ये टाकलं त्यांनी.
हं.
मग मी मला ते सहीन नाही झालं. मी आज माझा जीव द्यायला निघाले.
तुला हत्यार हत्यार कोणी तुम्ही दाखवले? हत्यार काय?
जीव मला फोनवर पण मला तो बोलला का त्यात तुम्ही निघले, मी दुकानात तलवार पण आणून ठेवलेली. त्याला माहीत होतं मी घाबरते म्हणून, कारण की मी एक लेडीज आहे, माझ्या मागं कुणीच नाही आहे हे त्याला माहीत होतं.
हं. हं.
पण त्याला आज कळलं का माझ्या मागं सगळेजण आहे, कारण की मी चुकीची नव्हते.
हं.
मी माझ्या भावांना सांगितलं, माझा भाऊ एकच आहे, मी माझ्या भावाला सांगितलं, भाऊ गेला तिथं विचारायला तर त्याचा हात मोडला त्यांनी. माझ्या भावाला काही झालं तर मी त्याला सोडणार नाही. आणि त्याने ती पण धमकी दिली, मला काही झालं तर मी जेलमध्ये गेलो तरी मी तुम्हाला सोडणार नाही. हे त्यांनी पण मला हे केलं. आणि जातीवरून पण त्यांनी शिव्या दिल्या. दुकानामध्ये दुकानासमोर एकामेकाला मारलं, मी पण मध्ये पडले, मला पण लागल्या गेलेलं आहे. पण त्यांनी जातीवरून मला बोललाय आणि माझी केस अजून पोलीस स्टेशनने घेतलेली नाहीये. उद्या मी जर हे मॅटर सांगितलं नसतं, मी जीव द्यायचा प्रयत्न केला नसता, तर मला त्यांनी उद्या माझी काही चुकी नसताना नाव आलेलं असतं, ते तो काही पण करू दे, पण माझं नाव नव्हतं त्याच्यात, तरी नाव सांगितलं त्यांनी.
नाही, नाही. हं.
उद्या जर कोणी पण माझं नाव सांगितलं असतं, त्यांनी माझा काटा काढला असता, माझ्या मुलांना कोणी सांभाळलं असतं, मला न्याय भेटला असता का?
नाही. हं.
तुम्ही लोक का कर काय करता माहिती का, लेडीज जेव्हा मरते ना तेव्हा तुम्ही न्याय देता, हे चुकीचं आहे. जेव्हा लेडीज कुणी पण असू द्या, गर्लफ्रेंड असू बॉयफ्रेंड, जेव्हा तो मारतो ना तिला तेव्हा कोणाला किंमत कळत नाही तिची वाली. जेव्हा ती झुरती, तिला टॉर्चर करता, एक लेडीज असते ना तिला तुम्ही टॉर्चर करता, हे चुकीचं आहे. आणि हे सगळे पैशामुळं होतं. जिथं पैसा असतो ना तिथं सगळे लोक दाबतात, पण हे चुकीचं. त्याला वाटलं हे पैशामुळे झाकून जाईल, पण मी आज जागृत झालेले आहे, कारण की मला ना वाचवलं देवानी, मी मरता मरता वाचवले. ते उद्या जर माझं नाव आलं असतं, त्यांनी माझा काट केला असता, कारण नसताना माझे मुलं उन्हात पडले असते. हे चूक. आणि मी आज पोलीस स्टेशनला आले, माझी केस घेतली नाही. माझे सगळेजण ज्यांना मारलं ना त्यांनी वीस पंचवीस जणांनी, आज ते हॉस्पिटलमध्ये, कोणामुळं? त्यांच्यामुळं. हे गेले करायला आणि माझं नाव घेतलं. मी एक गरीब आहे, माझ्या मागं नवऱ्याचा आधार नाही, हे सगळं त्याला माझी कंडिशन माहीत होती, तरी तो मला बोलला. का बोलला? त्याला कोणी भेटलं नव्हतं ना, मीच एक भेटले होते बोलायला, बरोबर ना?
हं.
आणि वरून पण बोलला तुम्ही दिसला तर दुकानामध्ये तलवार आणून ठेवली, म्हणजे हे टॉर्चर मलाच केलं ना, मग हे मी सांगायचं नव्हतं का?
नाही, क- म्हणजे तलवार आणून ठेवली म्हणजे कशासाठी आणून ठेवली तलवार तुम्हाला?
मारायसाठी, जे समोर येईन त्याला मी मारीन. म्हणजे मी जर सरांना सांगितलं असतं किंवा कोणाला सांगितलं असतं आज हेच झालं ना. मग मी सांगायला गेले आज तोच मॅटर झाला ना.
मग हा जो सगळा प्रकार घडलाय नेमकं कशामुळे घडला, नेमकं काय याच्यामुळे काय कारण काय होतं?
याच्या मागे एवढंच कारण होतं, मामाचे मुलं गेले विचारायला आणि एकामेकाला मारलं त्यांनी. आणि म्हणजे मॅटर म्हणजे मला मॅटर माहीतच नाही त्याचं लफडं कुठं चालू आहे का नाही चालू, पण ते माझं नाव गेलं ना त्याच्यात का मी करते म्हणून दुकानामध्ये.
हम्म, हम्म. नाही, नेमकं काय करताय तुम्ही?
बदनाम तो होत होता, टॉर्चर मला करत होता तो.
हं.
मग मी हे झुरू झुरू मरत होते ना. माझं मी जर एक सरळ मुलगी, तुम्ही जर मला बदनाम करता हे चुकीचं आहे ना.
म्हणजे जो काही त्यांचा तो मॅटर होता किंवा लपडाचा मॅटर होता तो तुमच्या निदर्शनास आला आणि तुम्ही कुठेतरी त्यांच्या काड्या लावायचं काम करताय असं यावरून ते आणि त्यावरून तुम्हाला ते धमकी देण्यात आली.
हा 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 धमकी दिली आणि त्याला असं वाटायचं की मीच करते आणि मी नव्हते करत, असा मॅटर झाला. आणि त्याने कोणाला सोडलं आणि त्याने मलाच दिलं, मलाच बोलला तो, म्हणून मला सहन नाही झालं, मी डायरेक्ट जीव द्यायचा प्रयत्न केला.
आणि आ- हं.
आणि जातीवरून बोललाय तो, मला खूप राग आलेला आहे आणि याला नाही पाहिजे.
मग आत
मला कमी जास्त झालं, घरच्यांना सगळ्यांना माहिती ह्यो मॅटर, पण वादळ उठून मला उद्या काही पण होऊ शकते, कारण की त्यांनी मला धमकी दिलेली आहे,
नाही, नेमकं काय धमकी दिली तुम्हाला?
मारायची धमकी दिलेली आहे.
जीवे मारण्याची?
हा,
हा, मग तुम्ही ते अ, एवढं दा अ, तुम्ही धमकी ऐकल्यानंतर तुम्हाला नेमकं काय तुमच्या मनामध्ये काय आलं का तुम्ही?
मी माझ्या मनात हे आलं, माझं जर चुकतच नाहीये तर त्याच्या मनामध्ये माझ्याविषयी कोण कानं भरवते हे मला कळतच नव्हतं. रोज टॉर्चर होतं मला का मी कानं भरवते म्हणून. म्हणजे मला डिटेल त्यांच्या मॅटरमध्ये काय होतंय हे मला माहीतच नव्हतं, तर त्यांनी माझं डायरेक्ट नाव घेतलं गेलं ना.
मग इथं आल्यावर तुम्ही तक्रार दिली तर काय म्हटले इथं?
तक्रार घेतलीच नाही पोलीस स्टेशनने. आधी बोलले का तुम्ही दवाखाना करा म्हणून, त्यांनी दवाखाना केलाच नाही.
हं.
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 त्यानंतर?
मग त्यांनी दवाखान्यात पाठवलं, दवाखान्यातले माणसं बोलले का तुम्ही आजच तक्रार करा, त्यांनी पण तेच केलं. म्हणजे आम्ही फिराफिरीच केली. आम्ही
मग आता काय प्रशासनाकडे काय मागणी?
बोललाय तो, धमकी दिली, न्याय तर पाहिजे ना.
नाही.
आज माझा भाऊ, मी त्याला माहित होतं सार्थक चोरडियाला का मी केल्याशिवाय घरात भेटत नाही खायला.
हं.
माझा भाऊचा हात मोडलाय, उद्या मी कोणाच कशावरून खायचं? माझे दोन मुलं लहान आहे, मी काम केलं तेव्हा घरात खाते, आता कोणाच्या जीवावर खायचं मी? माझ्या हात माझ्या मी डोळ्यांनी पाहिलं माझ्या हा भावाचा हात मोडलाय त्यांनी, कारण त्याच्या बहिणीची चुकी नव्हती ना.
एकं
तू डायरेक्ट बोलायचं होतं, चुकी काय झाली बाबा? कोणती पण लेडीज असू दे, भाऊ विचारणारच ना का माझ्या बहिणीला तू डायरेक्ट धमक्या का देतो, का मी यांची इथं कामाला होते म्हणून.
एकं एकंदरीत अ, किती दिवसापासून प्रकार चालू होता?
ह्यो म्हणजे मला त्याने दोनदा फोन केलेला, बस
हं.
हा, मग फोनवर काही धमक्या वगैरे दिल्या का?
फोनवर तेच धमक्या दिल्या मारायच्या
काय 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 नेमकं काय धमक्या होत्या त्या?
का मी तुमचं जर नाव आलं तर मी तुम्हाला सोडणार नाही.
अच्छा, आम- हे कोणी सांगितलं नेमकं त्याचं नाव काय ते ज्यांनी तुम्हाला?
मला शंभर टक्के सार्थक चोरडिया.
सार्थक चोरडिया म्हणून.
हा, आणि मला जर त्याच्या पप्पाला पण सांगता येत नव्हतं, कारण की त्यांनी सांगितलं होतं हे मॅटर कोणाला सांगायचं नाही म्हणून.
ओके. हां हां.
पण मी माझ्या मनातलं झुरत होते ना, मी मी घाबरून गेले होते ना.
आज जे अ, आमची महिला, आमची अ, बहीण जी भारती घोडगे यांना जे अ, राहत्यामध्ये जे काही नराधमांनी या हुकुमशाहीच्या पद्धतीने, म्हणजे लोकशाही सोडून हुकुमशाहीच्या पद्धतीने जे त्यांना मारहाण केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ होते, त्यांच्याही हात हात फ्रॅक्चर झाला व दुसरा मामाचा मुलगा होता, त्याचाही बरगडीला चांगला मार लागलेला आहे. आता त्यांना येऊन आम्ही सुपर हॉस्पिटलमध्ये आता प्रोसिजर पूर्ण चालू आहे. परंतु या शिर्डीसारख्या या राहत्यासारख्या ठिकाणी जर असे नराधम जर करत असेल तर ही बाब अत्यंत चुकीची आहे. कायदा सुव्यवस्था ह्या लोकांच्या पैशाच्या जोरावर यांनी अगदी पायदळी तुडवलेला आहे आणि वीस ते बावीस जणांनी त्यांना जर चौघा जणांना घेरून मारलं म्हणजे हा अमानुष कृत्यच आहे. या अशा कृत्याला आमचा जाहीर निषेधच आहे, परंतु त्या लोकांना योग्य ती शिक्षा, कायदेशीर योग्य ती शिक्षा व्हावी व कोणत्याही अधिकाऱ्यांनी असो किंवा पोलीस स्टेशननी त्यांना अजिबात पाठीशी घालू नये. कारण आता खऱ्या अर्थाने हे फार गरीब लोक आहे आणि ते ते बलाढ्य लोक आहे, म्हणजे ही जर तफावत असेल ते फार चुकीचं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही सर्व शिर्डी राहता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. उद्या आम्ही सर्व समाज बांधव मिळून डी वाय एस पी ऑफिसलाही निवेदन देण्यासाठी व ठिय्या मांडण्यासाठी जाणार आहोत. तरी प्रशासनाला विनंती आहे की ह्या अशा ह्या लोकांना जे कायद्याचं उल्लंघन करतात त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.
राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एक्कावन्न एक्कावन्न.